बघा, एक किलोग्रॅम धुण्याच्या पावडरची किंमत चाळीस रुपये आहे. कंपनीने त्यावर साडेबारा टक्के किमतीची पावडर मोफत देण्याचे ठरवले तर एक किलोग्रॅम धुण्याच्या पावडरवर किती ग्रॅम पावडर मोफत मिळेल असा प्रश्न सोडवायचा कसा? साडेबारा टक्के किमतीची पावडर म्हणजे ही जी काही किंमत आहे चाळीस रुपये एक किलोग्रॅम धुण्याच्या पावडरची, या किमतीवर साडेबारा टक्के किमतीची पावडर मोफत मिळणार आहे. पहिली गोष्ट तर साडेबारा टक्के म्हणजे किती हा प्रश्न. साडेबारा टक्के हे ते बारा पूर्णांक एक छेद दोन म्हणजे साडेबारा. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं प्रथमतः अंशाधिक रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेद जसाच्या तसा छेदस्थानी मांडणे. म्हणजे बारा दोन्ही चोवीस आणि एक पंचवीस, छेदस्थानी दोन, मात्र हे आहे टक्के. आता पंचवीस छेदस्थानी दोन, आता टक्के म्हणजे काय? उदाहरणार्थ पाच टक्के मांडत असताना आपण पाच छेद शंभर अशी व्यवहारिक अपूर्णांकामध्ये या पाच टक्क्याची मांडणी करतो. मग आता पंचवीस छेद दोन टक्के याची मांडणी करत असताना कशी करायची? इथं सुद्धा तसंच छेदस्थानी शंभर घ्या, मात्र कोणती संख्या एकटी नसते, इथं या शंभरच्या छेदस्थानी सुद्धा एक आहे. म्हणून आता हा छेदस्थानी असलेला अपूर्णांक या अपूर्णांकासोबत गुणीला घ्यायचा, म्हणजे गुणाकार व्यस्त रूपात मांडा, हा गणितीय नियम. म्हणून पंचवीस छेद दोन कडे येताना हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात म्हणजे कसा मांडायचा तर एक छेद शंभर. आता बघा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजे एक अंशामध्ये छेदस्थानी चार दोन्ही आठ, एक छेद आठ. लक्षात घ्या, लक्षात आलं तुमच्या? एक छेद आठ हे उत्तर प्राप्त होते. याचा अर्थ एक छेद आठ एवढ्या किमतीची पावडर मोफत मिळणार. किमतीची म्हणून एक किलोग्रॅम धुण्याच्या पावडरची किंमत आहे चाळीस रुपये. या चाळीस रुपयाचे एक छेद आठ रुपये म्हणजे किती? अठा पंचेचाळीस, अर्थातच पाच रुपये. पाच रुपयाची पावडर मोफत मिळेल. गणित तुमच्या लक्षात येत असेल असा माझा विश्वास.
प्रश्न विचारला की एक किलो धुण्याच्या पावडरवर किती ग्रॅम पावडर मोफत मिळेल? पाच रुपयाची पावडर मोफत मिळायला लागली. लक्षात घ्या, एक किलोग्रॅम या एका किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये रूपांतरण इकडं रक्कम किंवा रुपये. गोष्ट एका किलोची, एका किलोमध्ये एक हजार ग्रॅम असतात आणि एका किलो धुण्याच्या पावडरची किंमत आहे लेकरांनो चाळीस रुपये. याचा अर्थ चाळीस रुपयामध्ये एक हजार ग्रॅम एवढी पावडर मिळते. प्रश्न, पाच रुपयाची पावडर मोफत मिळत आहे. धुण्याच्या पावडरवर एक किलो धुण्याच्या पावडरवर किती ग्रॅम पावडर मोफत मिळत आहे? चाळीस रुपयावर जर एक हजार ग्रॅम पावडर मिळते तर पाच रुपयावर किती मिळते? हा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीने सोडवून पाचचा गुणाकार एक हजार सोबत छेदस्थानी चाळीस, पाच आठ चाळीस आणि एक हजार आणि भागीला आठ याचा भाग जातो एकशे पंचवीस न, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम. एक किलो धुण्याच्या पावडरवर किती ग्रॅम पावडर मोफत मिळेल सर? एकशे पंचवीस ग्रॅम. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.